कसला मासा?
आहे, तांब आहे, पोपट आहे.
ही तांब आहे. ह्यो कसला? पिटी पिटी वागते कशी वलकाची? तो नवीन नवीन डुकरे हलवा बघा.
हा, डुकली हलवा.
सस्सा मासा, एक डोल्याचा मासा साडेतीनशेला एवढी सगळी. काय वाम नाही. आणि वामीचा बोत पण निघतोय बघा. तो तिथे खातान का यो बोत? ताडी बघा एकदम फ्रेश. कसा दिला होती ताडा? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. मागच्या रविवारी आपण उलव्यामध्ये गेलेलो, उलव्या नॉर्थचा Fish market एक्सप्लोर केला होता. आज आलोय आपण गव्हाणमध्ये, उलव्यावरनं दोन किलोमीटर. त्या उलव्याच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आपण वामन डोंगरी रेल्वे स्टेशन. ॲक्च्युली ते वामन नाही, वामन डोंगरी. तुम्ही Ghavan फाट्याचा Fish market ला जायचा प्रयत्न करताय तर खारकोपर हा रेल्वे स्टेशन तुमच्यासाठी योग्य राहणार. तिकडनं फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती हा. आणि जर तुम्ही तुमच्या प्रायव्हेट कारनी येत आहे, गुगल मॅपमध्ये टाका Ghavan Fish market आणि तिथे शांतादेवी मंदिर आहे, तिथे भरपूर सारी पार्किंग स्पेस आहे. तिथे तुमची तुम्ही प्रायव्हेट व्हेकल पार्क करून हा Fish market एक्सप्लोर करू शकता. हा बघा आपला मित्र आलाय, ॲडव्होकेट मित्र. तर आलोय आता आपण, जसं तुम्हाला म्हटलं आज रविवार आहे, भरपूर गर्दी दिसते बाहेरनच. बाबा बाबा आज काय आहे माहिती नाही, पण सर्वच जण मासली खायला आलेत बघा. चला आलोय आतमध्ये. इकडे दोन मार्केट आहेत बघायला गेलो तर, दोन शेड आहेत, तिथेच सर्व कोळणी बसल्यात आणि मासली विकतात बघा. तर इकडे रंजनाताई आहेत, ज्यांच्याकडे बघा भरपूर सारे मासे आहेत. पोपट मासा, ह्यो कसला मासा?
पोपट आहे, तांब आहे, पोपट आहे.
ही तांब आहे, होट्या बोलतात ना याला, होट्या होट्या.
हा, मोठे तो तांब, मोठे मोठे पोपट आहे.
आणि यो पोपट नाही, पोपट ही ढोम ढोमा, काला मासा.
दोन्ही आहे.
हे काय सकला?
पोपट.
यो पोपट, पोपट मासा पक्काच खाताना वाटतं.
हा,
यो कसला?
तो उरवणीचा आहे.
काय सकला नाही, चिरा बोलताना वाटतं, चिरा.
सकला बोलताना त्याला सकला,
हा हा चिरा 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 मासा.
चिराव बोलताना त्याला आणि सकला बोलतात, चिरा बोलतात.
सर्व सर्व प्रकारचे मासे आहेत बघा. हम्म याचा काय भाव आहे पोपटाचा?
दोनशे रुपये तुकडी,
दोनशे रुपयाची तुकडी. आणि होट्याचा दोनशे.
त्याचे पण दोनशे.
होट्या खावायला मस्त लागते ना?
हा
हा जाम भारी असते खायला, नक्की ट्राय करा. आणि चिरा चिरा सर्व कापून देतो काय तुकड्या तुकड्यावर, पाव किलोवर.
हा, दोनशे रुपये. हा, तुकडे वाकटे आहेत
आणि वाकट्या पण आहेत बघा, वाकटीमध्ये पण फरक असते.
शंभर रुपयाला.
पिटी पिटी वाकटी कशी वलकाची?
पिटी नाही, ती वेगळी असते, ती लांबी असते.
हे नाही नाही ते रेषा असतात ना त्याला, पण खावायला पिटीच बेस्टी लागते ना. हा सर्वात टेस्टी असते पिटी वाकटी, ती पण दाखवेन तुम्हाला, पण आता नाही आहे सांगतात. आणि सुमन नाही आहेत. काय
नाही उद्या तर झालं, यावेळेस कणकी देवाचे
आहे काय कापतात? हाबनूस, हाबनूस मासा कापते बघा, आणि जाम टेस्टी लागते हाबनूस मासा, नक्की ट्राय करा. की कसा देतो ही तुकडी?
शंभर
ही शंभरची. ही बघा शंभर मध्ये तुकडी. आणि अख्खा किलोला किती मिळते?
किलोला आठशे रुपये.
आठशे, आठशे रुपये हाबनूस मासा.
हे सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये.
ही फल आहे नाही?
फलाय फलाय कशाले आहे बघ, एक नंबर.
हा फल आहे, फल कशाली आहे? हा एक नंबर फल आहे बघा. आणि तो कसला मासा आहे तो?
हे तांब आहे, डुकली हलवा, डुकली हलवा.
नाही ती तो काला. यो यो नवीन नवीन डुकरे हलवा.
हा, डुकली हलवा. हा, हलका आहे तो
पण हलव्याचाच प्रकार आहे तो. डुकरे डुकरे हलवा, पहिल्यांदाच ऐकलं आपण नाव डुकरे हलवा. तर नेहमी आपण मार्केटमध्ये येतो आणि तुम्हाला नवीन नवीन मासे दाखवत असतो. या टायमाला पण काहीतरी नवीन मासा घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला त्याची टेस्ट आणि चव कसं असते, खायला असतं कसं असते ते दाखवणार आहे. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आलोय निकिता ताईंकडे, जिथे बघा हे काय कापलास? पाकाट ना, पाकाट मासा कापलाय बघा त्यांनी. आणि पाकाट आपण ट्राय केलेला आहे, एकदम मटणासारखा लागतो. नक्की ट्राय करा पाकाट मासा. कितीला यो? शंभर रुपये पीस. हा हा, सर्व शंभरलाच भेटते वाटतं तुमच्या इथे ना. आणि हे काय काळजी आहे त्याची? हा, पाकटाची काळजी बघा. आणि ह्यो कसला ससा मासा नाही, हे बघा ससा मासा. नक्की ट्राय करा, कधी नसेल ट्राय केला तर मस्त लागतो एकदम माव्यासारखा. आणि सुरमईचा काय भाव आहे? सुरमई ताजी आहे एकदम. हा, तोवर तोवर खूप सुरमई आहे. अडीच किलो हजार रुपये आहे, हजार रुपये. आणि हलवा, हलव्याचा काय भाव आहे? सोळाशे रुपये जोडी. हा, जोडी सोळाशे. आणि कोलंबी आणि मांदेली पण आहे बघा, आणि पापलेट पण. तर Ghavan Koliwada fish market. हा, ताजे ताजे मावरे तर असतातच, पण इथे बघा जिताडा नाही हो, जिताडा एकदम सुपर फ्रेश.
जिताडा आहे,
आणि हे काय कोलिम नाही, याला काय बोलतात या कोलमाला?
कोलीम आहे वड्यांचा. आपण कोलीमच बोलतो, वड्यांचा कोलीम.
हा, वड्यांचा कोलिम. आम्ही रेप्या कोलिम बोलतो. आणि आताच समुद्रामध्ये येतोय तो, मच्छर जाळीने जाऊन पकडत असतात. हो, तर गीताताई आहे तिथे. तर Ghavan Koliwada fish market कधी बंद असते?
रोज चालू असते.
रोज चालू असते ना? किती वाजता?
सकाळी आठ वाजता, आठ ते एक वाजेपर्यंत, संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत.
सकाळी आठ ते नऊ. आणि संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत. आणि जवळचा रेल्वे स्टेशन खारकोपर नाही? हा, खारकोपरवरनं तुम्ही कधी पण येऊ शकता.
खारकोपर स्टेशन.
हा, आणि सर्व प्रकारचे मासे असतात ना?
सर्व प्रकारचे
सर्व सर्व प्रकारचे मासे असतात बघा. याचा काय भाव आहे जिताऱ्याचा? हजार रुपयाला, हजार रुपये किलो. आणि उलव्यामध्ये गेलेलो आपण, तुम्हाला चोयऱ्या बोंबील दाखवलेला. आणि इथे पण बघा चोयऱ्या बोंबील नाही हो, खालाच चोयऱ्या बोंबील कसं लागतंय?
मस्त लागतं,
मस्त लागतंय. काटा असतान,
मस्त लागतंय.
काटा असतान काय
बारीक काटा असतो पण चांगला मावरा लागतोय तो.
चांगला, आपले बोंबल्याशिवाय वेगळा नाही. हा, तोच चोयऱ्या बोंबील दिसतोय बघा. हा, आणि वासंतीताई आहेत. कसली हलव्याची तुकडी आहे त्याची? हबनूस, हबनूस माशाची तुकडी आहे बघा. मोठा हबनूस होता काय? हा, जाम इकडे विकला जातो हबनूस मासा. आपण पण तुम्हाला घेऊन जाऊ आणि ट्राय करू हबनूस मासा कसा लागतोय ते सांगू. पण त्यांच्याकडे फ्रेश फ्रेश एकदम पापलेट दिसतात बघा. काय भाव आहे पापलेटांचा? ही पंधराशेची तीन. हा, मस्त एकदम ताजी ताजी पापलेट दिसतात बघा तुम्हाला. आणि कोलंबी पण आहे. कोलंबीचा काय भाव आहे?
सातशेची सहाशेला देणार ना? हे बघा कोलंबी. आणि इकडे धन्वंती ताई आहेत. काय आहे? अबनूस.
आपणच राहिलाय सकल्याचा पगार आहे.
हा, अबनूस आणि सकल्याचा डोचूक राहिलाय बघा. सकला मासा, सकला. हिचं नाव काय?
यावर आल्या श्रेया.
श्रेया. श्रेया पण आहे बघा. मुलगी तुमची? हा, आईला मदत करायला आली बघा.
देऊ का?
याच अबनुसाची तुकडी होती काय ती?
हो हो.
हा. आणि द्वारकाताई आहेत, जिंच्याकडे बघा भाकस मासे दिसतात तुम्हाला. ह्यो हलव्यासारखाच प्रकार आहे. हम्म, वेग
खावायला चांगलं आणि हलकं.
खावाला चांगला आणि हलका.
हलका.
भाकस नाही कसं
हा, ऑपरेशन मी ऑपरेशन केलं तरी जमते.
ऑपरेशनसाठी चांगलं.
खायला तरी चालेल, जड नाही.
हा, ऑपरेशन केलं तरी काय प्रॉब्लेम, खायला तरी चालेल. काय भाव आहे जोडी व विकताव कसा?
एकाच तीनशे.
एकाच तीनशे. भाकस मासा. याला एकच डोला असतो नाही? हा, एक डोल्याचा मासा. हे बघा भाकस. हा एक डोला, हा एक, दुसरा चकना असते वाटतं नाही तो? हा, दिसत नाही त्याला असे सांगतात. आणि हे काय नल नाही?
या मागल्या शंभरच्या पन्नासच्या.
शंभरच्या
या पन्नास शंभरच्या, या पन्नासच्या.
शंभरच्या पन्नासच्या वाटा लावलंस काय?
हा हा.
हा, नल नल माकुल, स्क्वीड त्याला म्हणतात तेच. मार्केटमध्ये डोलीचा जालीचा मावरा पण दिसते बघा. ताजी ताजी बोलट दिसतात तुम्हाला. हा, आणि चिंबोरी पण आहे. काय भाव आहे या पाटीचा? पाचशे रुपये. आणि ही पाचशे चारशे. हे कुर्ल्यान का बोंडान? भरलेल्या निघतील, भरलेल्या चिंबोरी दिसतात बघा. पाचशे रुपये नाही? हम्म, पाचशे रुपयामध्ये सहा सात चिंबोरी येतात बघा. हा, आणि आणखी एक ताई आहे जिंच्याकडे पण बघा चिंबोरी आहेत. ही कशी देशील?
साडेतीनशेला.
साडेतीनशेला एवढी सगळी. हा, म्हणजे छोटी आणि मगून भाव कमी आहे काय?
हा, छोट्या.
हा, छोटी आहेत म्हणून बघा साडेतीनशेला सगळी. बरे.
एकदम आता हे एकदम छोटी नाही.
हा, हे भोंडे आहे नाही? हा, हे काय वाम नाही? हा, आणि वाम मासा पण दिसते बघा. ही तुम्ही पकडलेली आहो? ही जालीला पकडलेली आहो? हा, आपल्या समुद्राची वाम आहे बघा, मार्केटची नाही आहे. ह्यो वामीचा बोत नाही?
हा बोला.
हा, आणि वामीचा बोत पण निघतोय बघा. तो विकताव नाही? हम्म.
किलो
ह्यो किलोवर जाते नाही? ह्यो खात नाही नाही? खाणार खातान.
खाता नाही खाणार का?
हा, आजी आहे तिथे. खातान का ह्यो बोत?
मागा.
माग असते, खातान काय पण तो?
हे काय खाता नाही मग एक किलो बाबा.
हो. हा, खाणार खातात, पण आपण कधी ट्राय नाही केला.
एक किलो बाय.
पण मेडिकल यूज साठी जात असतो तो, ऑपरेशनला नाही.
नाही ये ऑपरेशनला जात.
हा.
हे लय मागात येईल बघ बोधवाला.
आणि त्याच्या बाजूलाच आणखी एक शेड आहे, सुरुवातीला दाखवला होता. तिथे पण ताई लोक आहेत, मासली विकायला बसल्यात बघा. सरिता ताई आहेत. सरिता ताई सगळ्या गाववाल्याच आहेत तुमच्या?
हा, सगळ्या गावाल्याच, गव्हांच्याच.
हा, गव्हांच्याच, Ghavan कोलीवाड्याच्याच आहेत. आणि हे काय वडा मासा नाही?
वडा आहे वडा.
हा, आणि वडा मासा पण दिसतोय बघा तुम्हाला.
हा, रावस आहे.
हा, आणि सोबत रावस. आणि एक असलं ढोडं.
काय बोलतो याला?
ना आंबाड आहेत ती कोलंबे.
आंबार. आंबार, हा आंबार कोलंबी. याच तुमची बोट आहे काय?
हाय बोल.
जालीची ना? हा, जालीची डोलीची, जालीची डोलीची बोट आहे त्यांची.
हे डोलीचे.
त्याचाच मावरा दिसते बघा.
आणि मच्छी नाही तर आलं.
आज मच्छी नाही,
नाही तर मग जास्त असतंय तेव्हा येत नाही.
दर रविवारी गर्दी असते एवढी. हा, दर रविवारी एकदम आतमध्ये मार्केट पडते तरी लोक येतात ना.
रविवारी, शुक्रवार हा बाहेर पण असते.
तर सर्व मार्केट फिरवले तुम्हाला मी. तर या मार्केटचा भाव कसा वाटतोय ते नक्की कमेंट करा. ह्यो रावसाचा काय भाव आहे?
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो नाही. आणि याचा, या जवल्याचा पन्नासला वाटा.
पन्नासला वाट.
रेप्या कोलिम नक्की ट्राय करा. अंश आहे बघा. अंश काय खाणार आहेस आज?
बाव.
भाव खाणार आहेस? कोणत्या माशाचा?
हा
कोणत्या माशाचा भाव खाणार आहेस? सुरमईचा का पापलेटचा का बोंबील खाणार आहेस?
पापलेट.
हा, सर्व मासे खाणार आहे बघा. आणि इथे शिंगाल्या बघा. आपण वाशी गावामध्ये गेलेलो फिशिंगला आणि अशा शिंगाल्या पकडल्या होत्या. या जालीच्या नाही? हा, जालीच्या शिंगाल्या. जिताडी बघा एकदम फ्रेश. कसा दिला हो जिताडा?
इकडं यो पाचशे बोलो, साडेचारशेला दे.
हा, हे चारशेला.
नाही हे चारशे दे. नाही यो अर्धा किलो पाचशे.
हा, ही चारशेला जोडी देशील का एक?
एक एक.
हा, जिताडा एकदम खाडीतला नाही, खाडीतला एकदम सुपर फ्रेश. आणि सोबत काळे मासे पण आहेत बघा.
देते घेऊन.
तर आज रविवार आहे, आज रविवारी आपण जिताडा मासा खाऊया. फ्रायला थोडा मस्त लागेल नाही? एकदम सुपर फ्रेश. आणि सुनंदाताई आहेत, सुमितच्या आई आहेत आपल्या मित्राच्या. आणि इथे बघा कोळंबी. काय आहे, कशी कोलंबी ही? किलो
सहाशे रुपये सहाशे रुपये किलो, दोनशेला वाटा.
सहाशे रुपये किलो, दोनशे रुपये वाटा. पण एकदम मस्त, एकदम ताजी ताजी कोळंबी दिसते बघा मार्केटमध्ये. गोऱ्या पाण्याची नाही ही?
हा, बरोबर.
हा, गोड्या पाण्यातली कोळंबी, प्लेनची, प्लेनची कोलंबी बोलतात त्याला, प्लेन.
प्लेनची.
आणि त्यांच्याकडे सुकवलेले मासे पण आहेत बघा. कोलिम दिसते तुम्हाला एकदम ताजा ताजा कोलिम. तो तुम्ही तुम्ही सुकवता हो?
हा.
हा, स्वतः स्वतः सुकवतात आणि कोलिम विकत असतात. कसं आहे हो कोलिम किलो?
किलो तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. हा, आणि आंबार, टेंगली सर्व प्रकारचे सुकवलेले मासे आहेत बघा. यो वागत्या नाही?
हा, भले भले.
हा, बल बल मासा पण आहे बघा. भरपूर ताई लोक आहेत आणि भरपूर सारे मासे आहेत. हे बघा कालवाचे गोल पण आहे. कालवाचं गोल हे तुम्ही जाता हो काराला ताई? कालवाचं गोल हा, उदाहरण नाही गणू मिळतात कालवाचं गोल. हा, भांगण पण जातात, मग उदाहरण पण जातात. पण उदाहरणाच्या टायमाला तुम्हाला नेहमी भेटतील. उदाहरणाच्या टायमाला कमी असतात, उदाहरणाच्या टायमाला कमी असतात, भांगाच्या टायमाला जास्त भेटतील. आणि बघा ताम मासा कापतात, ताम. जिताडी, जिताड्यांची क्वालिटी एक नंबर आहे. नक्की या जिताडा पाहिजे असेल तर हजार रुपये किलो. आणि जिवंत कोळंबी पण आहे बघा खाडीची. चला तर ज्या मासलीसाठी आपण खास आलो होतो ती मासली तर आपल्याला नाही भेटली, पण आपण जिताडा घेऊन चाललोय आणि भरपूर सारे मासे तुम्हाला या Fish market चे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, कसं पोचायचं ते दाखवण्याचा प्रयत्न केला, काय भाव आहे आणि कोणते कोणते मासे इकडे जास्त मिळतात, ताजे मिळतात, तेही दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडला असेल, गव्हाण Fish मार्केटचा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन युनिक प्रकारचा मासा मी दाखवणार आहे. दिवाळ्या गावामध्ये जाऊन तो घेणार आहे आणि तो तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye. चला.